महापालिका क्षेत्रात एकतीस ऑगस्टपर्यंत मनपाचे सर्व ओपन स्पेस स्वच्छ केले जाणार असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली. केंद्र शासनाच्या सफाई अपनाव बिमारी भगाव या अभियानाअंतर्गत एक जुलै ते एकतीस ऑगस्ट अखेर मनपाकडून हे अभियान आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले जाणार आहे, असेही डॉक्टर ताटे यांनी सांगितले.
मध्ये साधारण आपण चार सुरुवात करत असताना आपण उरलेले जे ओपन स्पेसेस आहेत त्या ओपन स्पेसचं सुद्धा आपण स्वच्छता ही टप्प्याटप्प्याने करणार आहोत. साधारण सफाई अपनाव बीमारी भगाव हे अभियान एक जुलैपासून ते एकतीस ऑगस्टपर्यंत आपण महापालिका प्रशासनाच्या वतीनं आपण करणार आहोत. यामध्ये जे ओपन स्पेस राहिले असतील, साधारण तीस एक ओपन स्पेसेस आम्ही आयडेंटिफाय केले, ज्या ठिकाणी माननीय आयुक्त सो यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी अस्वच्छता असणारे ओपन स्पेस आहेत त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टीनं ह्या तीन ओपन तीस ओपन स्पेसचं सुद्धा साधारण सफाई अपनाव बीमारी भगाव या अभियानांतर्गत आम्ही पुढील दोन महिन्यामध्ये आम्ही नियोजित करत आहोत.